नमस्कार मित्रांनो, Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका शहर या ठिकाणी आहोत. वीरधवल बाबा जगदाळे यांनी भरला हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत जिल्हा परिषदेचा फॉर्म. या प्रसंगी दौंड तालुका व शहर विभागातून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दौंड नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक सदस्य जीवराज बापू पवार तसेच इंद्रजित जगदाळे पाटील, गुरुमुखदादा नारंग, दीपक भाऊ सोनवणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. हा जिल्हा परिषदेचा फॉर्म दौंडचे सुप्रसिद्ध महेश अण्णा भागवत आणि दौंडच्या विद्यमान नगराध्यक्षा कुमारी दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे यांच्या उपस्थितीमध्ये अधिकाऱ्यांकडे फॉर्म सुपूर्द केला. कॅमेरामॅन प्रथमसह मी चंद्रकांत लोंढे, थेट दौंड.